सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
चाळीसगाव विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे अधिकृत लोकप्रिय उमेदवार आमदार मंगेश चव्हाण यांच्या प्रचारासाठी केंद्रीय गृहमंत्री सहकार मंत्री श्री अमित शहा यांच्या सभेचे आयोजन दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी बुधवारी दुपारी एक वाजता करण्यात आले आहे. शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे या सभेचे भव्य असे नियोजन करण्यात आले असून तालुक्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार मंगेश चव्हाण यांनी केले आहे. जागर जनस्थानसाठी सोजीलाल हडपे, चाळीसगाव.